रामकृष्ण हरी. एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, आणि काचे काम नाही आता. मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राज्यभार चाली ऐसा. लावूनी मृदंग स्मृती टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने. तुका म्हणे महापातके पतित, होते जीवन मुक्त हेडा मात्रे. मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राज्यभार चाली ऐसा. एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, आम्ही एकच करू. कुणाचं नाव गाऊ तर त्या पांडुरंगाचं, मायबापाचं, विठ्ठलाचंच नाम गाऊ. आम्ही एक धरीला चित्ती, एक रखमाईचा पती. आम्ही एकदा चित्तामध्ये एकच धरला आहे आणि त्याचंच नाम नाम गाऊ. आम्ही वारी करू तर कुठली करू, पंढरीचीच करू. नाम कुणाचं गाऊ तर मायबापाचं, विठोबा रखमाईचंच भजन करू, ज्ञानबा तुकोबारायांचंच भजन करू. ह्या आम्ही कंठी धरला, आम्ही मनामध्ये, आमच्या अंतःकरणामध्ये आम्हाला जो प्रिय आहे, ज्याच्यासाठी आम्ही आत्तापर्यंत या वाऱ्या केल्या, ती जी परंपरा साधली आहे, इथलं वैभव जे जतन केलेलं आहे, हे कशासाठी केलं आहे, ते ह्याच्याचसाठी केलं की ह्या पांडुरंगरायाने आम्हाला आत्तापर्यंत काहीच कमी पडून दिलं नाही. जे जे इच्छा करू ते जे ते ते पूर्वी भगवंत, जे जे आम्ही इच्छा करू किंवा ज्या ज्या मनामध्ये आमच्या संकल्पना येतील, जे जे प्रत्येक दिवस आम्हाला दसरा आणि दिवाळीसारखा आहे, किंवा ज्या ज्या वेळेला आम्ही या भुवनामध्ये त्यावेळेला आम्हाला प्रत्येक दिवस हा दिवाळी समान असतो, असं चित्र त्यामध्ये पाहायला मिळतं मित्रांनो. आणि हा जो सोहळा आहे, विठ्ठल नामाचा जो सोहळा आहे, तुम्हाला मी एक मागच्या क्लिपमध्ये एक मी बोलून गेलो, परंतु एक दोन मिनिटामध्ये सांगेल की विठ्ठल या नामामध्ये फार मोठी ताकद आहे मित्रांनो, की ज्या वेळेला तुम्ही सकाळी उठल्यानंतर काहींना बी पी आहे, डायबिटीस आहे, काहींना इतर आजार विकार आहे, त्या लोकांना एक सांगतो, घरी बसून तुम्ही नऊ ते दहा मिनटं, अकरा मिनटं एवढाच वेळ द्यायचा, मांडी घालायची, स्नान वगैरे करायचं, आपलं दिनचर्या उरकायची, मांडी घालायची, बसायचं आणि विठ्ठल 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 हे फक्त तुम्ही अकरा ते बारा मिनटं जप करा, टाळी वाजून जप करा, त्यामुळे तुमचं रक्त विसरण होईल. त्यानंतर यावरती बाहेरच्या देशातल्या लोकांनी पी एच डी केल्यात मित्रांनो विठ्ठल या शब्दावरती. विठ्ठल ज्या वेळेला तुम्ही म्हणता त्यावेळेला तुमची जीभ ही वरच्या टाळ्याला लागती. वरच्या टाळ्याला जीभ लागल्यानंतर तिची स्पंदनं ही हृदयामध्ये डबल होतं, आकुंचन प्रसरण होतं. टाळी वाजवल्यानंतर तुमचं रक्तभिसरण होतं. आणि ज्या वेळेला तुम्ही विठ्ठल विठ्ठल हा शब्द उच्चारसाल त्यावेळेला तुमची स्पंदनं वाढतील, तुमचं बी पी लो राहील, डायबिटीज तुमचा कमी होईल, तुमचे मनातले विकार कमी होतील. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. जे जे सिद्धी असेल तुमच्या मनामध्ये जे काय विचार असेल त्याची तुम्ही जर या विठ्ठल नामाने जर प्रचिती घ्यायची असेल तर आपापल्या घरी कुठलाही एक रुपयाही खर्च न करता फक्त मनामध्ये अंतःकरणामध्ये भाव धरा.
आणि त्या रखमाईच्या पतीला आठवा, त्याच्या पुढं बसा, नतमस्तक व्हा, मांडी घाला आणि निर्धास्त होऊन त्याचं भजन करा. तुका म्हणे ते भजन प्रमाण काय थोरपण जाळावे ते. याप्रमाणे टाळी वाजवत वाजवत ज्यावेळेला तुम्ही त्याला गासाल, त्याला आवळसाल, त्याच्या एकरूप होसाल, त्यावेळेला तुम्हाला कळून येईल की आम्ही या पांडुरंगाचे विठ्ठलाचे किती मोठे भक्त आहोत आणि आपण सर्वजण त्याची किती मोठी सेवा करू शकतो हे तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि या अभंगामध्ये महाराज म्हणतात, पुढं म्हणतात की मी मगाशी बोलून की या अभंगामध्ये महाराज सांगतात की लावून मृदुंग स्मृती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्य भारत आले. ह्या वाटा आहेत, त्या छोट्या छोट्या वाटा जास्त तर राज्यभराच्या, जसा राजाचा दरबार, राजाचा महाल, राजाचे सैन्य चालतं त्यावेळेला जसं वैभव असतं त्याप्रमाणच्या वाटा दिसतील आणि त्याप्रमाणे तुम्ही त्या त्या दिशेने जात असताना सवंगडी एकटा नाही तुम्ही चालणार की ज्या वेळेला तुमच्याबरोबर चार मित्र असतील, चार वारकरी असतील आणि त्या लवाजम्यामध्ये तुम्ही चाललेले असाल तेव्हा किती चाललेत, किती बोललेत, किती थकलेत हे कळत नाही. त्याचा आनंद तुम्हाला आयुष्यभरामध्ये मिळेल. आणि पुढं महाराज तुका म्हणे महापातके पतित होते जीवनमुक्त हेडा मात्रे. किती जरी पापी असेल, किती जरी मोठा एखाद्याने अपराध केलेला असेल, एखाद्याकडनं न कळत एखादी गोष्ट घडलेली असेल, तरीही मित्रांनो हा आमचा मायबाप त्याला माफ करतो आणि आपल्या पोटाशी धरतो, कवटाळतो. आणि त्याला एवढे मोठे तुम्ही आतापर्यंत काही काही अभंगामध्ये किंवा काही प्रकरणामध्ये पाहिले असेल की मोठे मोठे ज्यांनी पाप केलं त्यांना पण देवाने काय केलंय, आपल्याबरोबर वैकुंठाला नेलंय किंवा त्याची सुटका केली आहे, त्याच्यातून त्याचं परिवर्तन घडवून आणलंय. जरी एखाद्याकडनं नकळत एखादी चूक झाली असेल तरी जीवनामध्ये चुका ह्या होत असतात, त्याला माफ करायचं. जे जो असतो मोठा असतो तोच त्याला माफ करत असतो. तसा हा मायबाप फार मोठा आहे, ह्या सर्वांना घेऊन चालतो. ह्याचं समचरण दृष्टी विठेवरी साजरी तेथे माझे हरिरुती राहू. ज्याचे समचरण विचार आहेत, समचरण पाय आहेत, त्याचे पद पाय सम आहेत, त्याचे विचार सम आहेत, सगळ्यांकडे पाहण्याची दृष्टी सारखी, अशा या पांडुरंगाच्या विठ्ठल हे आपल्या आमच्या कुळीचं, महाराज म्हणतात विठ्ठल आमच्या कुळीचे दैवत आहे. हे कुळीचे दैवत आहे आपल्या, आणि या दैवताला नाही आपण नमस्कार करणार, याचं नाही गुणगान गाणार, तर ही वाचा, हे दिलेलं शरीर हे काय कामाचं, असं महाराज म्हणतायत. तुम्ही पण यामध्ये आवर्जून या आणि याचा आनंद घ्या. रामकृष्ण हरी.